कारगिल क्रीडा व मनोरंजन क्लबच्या नावाखाली अवैध जुगार चालणाऱ्या प्रशांत नगरातील एका सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या कौसल्या सदनावर पोलिसांनी अचानक धाड टाकून 23 ऑक्टोबरच्या रात्री मोठी कारवाई केली. क्लबचे अध्यक्ष रमेशचंद्र मारोतराव गारोडे व भीमटेकडीजवळ असलेल्या बेनोडा राहणारा क्लब उपाध्यक्ष अरविंद हिरामन मनवर यांनी अनेक वर्षांपासून जुगार सुरू केला होता. रात्री शहर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात पोलीस पथकाने धाड टाकून कारवाई केली. धाडीत 1,43,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत रमेशचंद्र मारोतराव गरोडे वयवर्ष 78, राहणार प्रशांत नगर, हनुमान मंदिर जवळ, अमरावती. अरविंद हिरामण मनवर वयवर्ष 47, राहणार भीमटेकडी, बेनोडा, अमरावती. रोशन पंजाबराव नकाशे वयवर्ष 38, राहणार अशोकनगर, नवी वस्ती, बडनेरा. तन्मय जगन्नाथ वानखडे वयवर्ष 23, राहणार किशोरनगर, अमरावती. नितीन ज्ञानेश्वर वडे वयवर्ष 47, राहणार वैशाली विहार, साईनगर, अमरावती. विलास उत्तमराव मनमोडे वयवर्ष 38, राहणार अंबागेट, पाटवीपुरा, अमरावती. विवेक राजेंद्र देशमुख वयवर्ष 54, राहणार मंगलधाम कॉलनी, अमरावती. विलास श्रीधरराव देशमुख वयवर्ष 48, राहणार काँग्रेस नगर, अमरावती. आशिष गुणवंतराव चक्रवर्ती वयवर्ष 49, राहणार पुष्पक कॉलनी, साईनगर, अमरावती. बशीर घशीटा रायलीवाले वयवर्ष 47, राहणार गवडीपुरा, फैजरपुरा, अमरावती. चेतन मनोहर वानखडे वयवर्ष 40, राहणार प्रशांत नगर, अमरावती. विष्णू शंकर काळे वयवर्ष 56, राहणार महादेवखोरी, अमरावती. अमेय संजय येऊटकर वयवर्ष 29, राहणार प्रशांत नगर, अमरावती. अर्जुन राजेश सूर्यवंशी वयवर्ष 49, राहणार छाबडा प्लॉट, अमरावती. निरंजन किसनराव वानखडे वयवर्ष 62, राहणार संकेत कॉलनी, अमरावती यांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरोधात फैजरपुरा पोलिसात कलम 4-5 महाराष्ट्र जुगार कायदा अंतर्गत कारवाई केली.